दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संपूर्ण राज्यात लोकसभेची जोरदार तयारी सुरू आहे. यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा 9 एप्रिल रोजी शिवाजी पार्क येथे होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेकडून गुढीपाडवा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर गुढीपाडवा मेळाव्याचा टीजर लॉन्च केलाय. टीजर लॉन्च होताच याची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. 9 तारखेला शिवतीर्थावर या, नक्की काय घडलंय काय घडतंय हे मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचंय, अशा कॅप्शनसह राज ठाकरेंनी हा गुढीपाडवा मेळाव्यासाठी टीजर लॉन्च केल्याने सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान काय आहे टीजर, पाहूयात.
माझ्या तमाम महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनींनो, सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी 9 एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची. नक्की काय घडलंय, नक्की काय घडतंय हे सांगण्याची. 9 एप्रिलला शिवतीर्थावर या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
लोकसभा पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना चांगलेच वेग आले. त्यातच आता अचानक मनसे महायुतीत जाणार की नाही याकडे सर्वांचेच लक्ष आहे. Bureau report, Daksh news, Nashik.